जय शिवराय मित्रांनो, दरातील चढ उतार यापासून कांदा उत्पादक शेतकऱ्याचे नुकसान टाळण्यासाठी स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत कांद्याची भुकटी करण्याचा प्रकल्प शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत राबविण्यात येणार आहे असल्याची माहिती काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील विधान परिषदेचे माजी सदस्य जयंत जाधव यांनी कृषी धनंजय मुंडे यांच्याकडे बैठकीत मागणी केली होती. त्या अनुषंगाने झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. निसर्गाच्या अवकृपेमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होते. कांदा निर्यातीबाबतच्या धोरणात फेरबदल केल्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागते. काही वेळेस शेतकरी कांदा फेकून देतात. त्यामुळे शेत नाशिक जिल्ह्यात शेतकरी कांदा उत्पादक कंपनीकडून डिहायड्रेशन प्रोजेक्ट केल्यास कांद्याची भुकटी करून शेतकऱ्यांना लाभ मिळू शकतो. त्यामुळे अशा प्रकारचा पददर्शी प्रकल्प राबवून कांदा उत्पादकांना दिलासा देण्याची मागणी होत होती. हा प्रकल्प नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जनहिताचा असल्यामुळे हा प्रकल्पाला स्मार्ट योजनेतून साठ टक्के अनुदान देण्याऐवजी नव्वद टक्केपर्यंत अनुदान देण्यासाठी जागतिक बँकेकडे स्वतंत्र प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मिळाले आहेत. तसेच नाशिक जिल्ह्यातील पिकणाऱ्या द्राक्षात मोठ्या प्रमाणात निर्यात होते. मात्र फूड टेस्टिंग लॅबोरेटरी पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे अनेक वेळा शेतकऱ्यांना निर्यातीच्या अटीची पूर्तता करता येत नाही. त्यामुळे नाशिक जिल्ह्यात फूड टेस्टिंग लॅबोरेटरी उभारण्यासाठी सुद्धा स्मार्ट योजनेतून अनुदान उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव जागतिक बँकेकडे सादर करण्याचे आदेशही यावेळी बैठकीत देण्यात आलेले. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. जर कांद्या कांद्याची भुकटी होऊन जर ती बाजारपेठेत चांगल्या चांगल्या प्रकारे विक्री होत असेल तर कांदा नुकसान टाळण्यासाठी हा एक उत्तम पर्याय मानला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांनी या कांदा उत्पादन किंवा जो स्मार्ट प्रोजेक्ट आहे कांदा भुकटी बनवण्याचा, हा जर याचा लाभ जर तुम्ही घेतला तर तुम्ही हा आपला कांदा सडण्यापासून, फेकण्यापासून वाचवू शकता. कारण चाळीमध्ये जास्त किती दोन तीन दिवस, दोन ते चार महिने कांदा टिकू शकतो. मात्र याच्यावरती कांदा काळा पडणे, लागणे, पाणी होणे या असल्या गोष्टी तुमच्यासोबत घडणार नाही. त्यामुळे ओला कांद्यात काढला तुम्ही लगेच कांद्याची भुकटी जर बनवली तर तुम्हाला तुमच्या घरी तुम्ही ठेवू शकता. ती जेव्हा भाव आला तेव्हा तुम्ही ती भुकटी काढून विक्रीसाठी उपलब्ध करून देऊ शकता. मात्र हा पर्याय सगळ्यात बेस्ट आहे. त्यामुळे कांद्याचे चढलेले उतरलेले भाव.